Sawantwadi नगर परिषदेच्या निवडणुकीची चर्चा संपूर्ण sindhudurgaसहित महाराष्ट्रात गाजते, कारण की या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडनं राजघराणं हे नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये उतरलेलं आहे. आपल्या सोबतीनं एकूणच या नगर परिषदेमध्ये प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले ॲडव्होकेट अनिल निरवडेकर सर आहेत. खरं तर सरांची ओळख फार वेगळी आणि मोठी आहे. फक्त एका प्रभागापुरता मर्यादित असं व्यक्तिमत्व नसून 10ही प्रभागांमध्ये त्यांचा जो एकूणच पोच आहे ही पोचलेली आहे. निरवडेकर सर, खरं तर या मुलाखतीमध्ये मी आपलं स्वागत करतो. कशा पद्धतीचा प्रतिसाद भेटतोय आपल्याला देखील आणि आपल्या सर्व उमेदवारांना?
Thank you sir, आपण या ठिकाणी मुलाखत घ्यायला आलात. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब खरोखरच अत्यंत रात्रंदिवस या संपूर्ण सावंतवाडीमध्ये, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतोनात मेहनत घेत आहेत. त्यानंतर <clears throat> या sindhudurgचे पालकमंत्री श्री नितेशजी राणे अतोनात मेहनत घेत आहेत. आपल्याला एक गोष्ट मला सांगावीशी वाटते आणि अत्यंत आनंद होतो सांगताना की भारतीय जनता पक्षाने ज्या पद्धतीमध्ये संपूर्ण प्रभागामध्ये, म्हणजे प्रभाग क्रमांक 1 घेतला तर त्या ठिकाणी राजू बेग, प्रभाग क्रमांक 2 घेतला तर त्या ठिकाणी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, प्रभाग क्रमांक 3 घेतलं तर त्या ठिकाणी आनंद नेवगी, प्रभाग क्रमांक 4 घेतला तर त्या ठिकाणी गोपाळ नाईक, प्रभाग क्रमांक 5 घेतला तर त्या ठिकाणी सुधीर आडोडेकर, प्रभाग क्रमांक 6 घेतला तर त्या ठिकाणी अमित गौंडळकर, प्रभाग क्रमांक 7 घेतला तर त्या ठिकाणी उदय नाईक, प्रभाग क्रमांक 8 घेतला तर त्या ठिकाणी प्रतीक बांदेकर, प्रभाग क्रमांक 9 मध्ये ॲडव्होकेट परिमल नाईक आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये मी स्वतः आणि माझ्यासोबत वीणा विलास जाधव, म्हणजे माजी नगरसेवक जे होते विलास जाधव त्यांची पत्नी, असे धुरंधर उमेदवार, वेल एज्युकेटेड उमेदवार खरोखरच भारतीय जनता पक्षाने उमेदवार सिलेक्ट करत असताना जी काय कसोटी घेतली त्या कसोटीमध्ये खरोखरच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्राथमिक तत्वावर अतिशय खरोखरच जोमाने त्यांनी आपली ॲबिलिटी प्रूव्ह केली आणि ती ॲबिलिटी प्रूव्ह करून आता प्रत्यक्षात आपल्याला 2 तारखेला आपल्याला नक्कीच त्याचा पॉझिटिव्ह रिझल्ट मिळेल अशी मी या ठिकाणी पाटेश्वर चरणाला आणि श्री उपरलकर चरणाला नतमस्तक होऊन या ठिकाणी ग्वाही देतो.
हो. हं. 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 हो. हं. हं. निरवडेकर सर, खरं तर आपल्या सावंतवाडीला या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष भाजपाचे असतील किंवा sindhudurgचे पालकमंत्री असतील, यांचा एक ताकदीचं बळ मिळालंय. या बळामुळे विजय कुठंतरी सुकर होईल असं वाटतंय का?
एक गोष्ट लक्षात घ्या साहेब की कसं आहे, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, he is a king maker. अहो त्यांची तोड नाही हो, त्यांची तोड कोण, त्यांना कोण कम्पॅरिझन कोण करू शकत नाही. अख्खा महाराष्ट्र जो चालवतो, जी व्यक्ती रात्रंदिवस, आपल्याला माहीत नसेल ही व्यक्ती रात्री 1, 1:30, 2 वाजता झोपते, पहाटे 4, 4:30ला उठते आणि 4:30, 5 वाजता, 5 वाजता ही व्यक्ती रेडी असते बाहेर जायला दौऱ्यावर.
हो हो.
आपल्याला माहीत नसेल की त्यांचं नियोजन इतकं सूक्ष्म नियोजन असतं की आपण विचार पण करू शकत नाही की ते रात्रंदिवस त्यांच्या डोक्यात एकच गोष्ट, भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्ष. त्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब, आज ते कॅबिनेट आहेत, मत्स्य उद्योग मंत्री आहेत ते, आपल्याला माहिती असेल त्यांना मंत्रीपद प्राप्त झाल्यानंतर त्यांनी जो का sindhudurgमध्ये अख्ख्या महाराष्ट्रात कामाचा धडाका लावला आहे तो आपण प्रत्यक्ष पाहत आहे. वेगवेगळ्या TV channels, YouTube channels, सगळ्या माध्यमातून आपण बघतोय की त्यांनी कशा प्रकारे महाराष्ट्राचा विकास केला. आणि हे दोन नेते जे आहेत ते दोन नेते नक्कीच sindhudurgमध्ये malvan नगर परिषद असेल, त्यानंतर vengurla असेल, kankavli असेल किंवा sawantwadi असेल, नक्कीच आपल्याला या ठिकाणी या दोन नेत्यांच्या, अगदी दोन नेत्यांमुळे आपल्याला पॉझिटिव्ह रिझल्ट 100% इथे आपल्याला 3 डिसेंबरला दिसेल याची मी ग्वाही देतो.
नक्कीच. खरं तर निरवडेकर सर, विधानसभा निवडणुकीमध्ये या सावंतवाडीचं नेतृत्व आहे भाजपाचे युवा नेते विशाल परब यांचा करिश्मा अपक्ष उमेदवार होते विधानसभेला. आता पुन्हा एकदा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये विशाल परब यांचा करिश्मा पाहायला भेटेल का? कारण विधानसभेला जवळपास 35,000ची मतं अपक्ष असूनही त्यांनी घेतलेली होती. काय सांगाल?
बट नॅचरल आपल्याला एक गोष्ट सांगतो की त्यांनी जी 35,000 मतं घेतली, खरोखरच त्या ठिकाणी फक्त डोंबिवलीतून असा नुसता आशीर्वाद जरी मिळाला असता, चलो आगे बढो विशाल भाई डोंबिवलीतून, म्हणजे तुम्हाला समजलं असेल मला काय सांगायचं असेल, नुसता आशीर्वाद साहेब इकडे नाही जरी आले असते तरी ही सीट विशाल परब निवडून आले असते. त्यांनी हात काढून घेतला, आपण पाहिलं की त्यांना 35,000 मतं मिळाली, पण विशाल परब यांनी जी मेहनत घेतली, विशाल परब यांच्या टीमने जो काय एफर्ट्स घेतला तो एफर्ट्स आपण प्रत्यक्ष पाहिलं. अहो 35,000 मतं काय जोक आहे का अपक्ष उभं राहून?
हो.
जोक नाही आहे साहेब हा. ज्या माणसाला 35,000 मतं मिळतात त्याची कुठेतरी ॲबिलिटी आहे ना, त्याने ती ॲबिलिटी आपली मतदार 35,000 मतं घेऊन ॲबिलिटी प्रूव्ह केलेली आहे. आणि नक्कीच त्याचा पूर्ण जो यंग डायनामिक चेहरा आहे तो भारतीय जनता पक्षाला 100% उपयोगी असा चेहरा आहे असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
निरवडेकर सर, खरं तर सावंतवाडीचं राजकारण जर पाहिलं आणि एकंदरीत आम्ही सुद्धा त्याबाबतचं लिखाण करत असतो, चुकतंय तिथे संजीव परब असतील किंवा शिंदेची शिवसेना असेल यांच्याकडनं भाजपाचे उमेदवार असतील किंवा भारतीय जनता पार्टी असतील, यांच्याबाबत नेहमी गलिच्छ राजकारण किंवा वेगवेगळ्या अपमानास्पद भाषा या वापरल्या गेल्या, त्यांच्याकडनं ही भूमिका पुढे रेटली जाते. भाजपाकडनं नेमकी कुठल्या भूमिकेवरती या ठिकाणी निवडणूक लढवली जाते?
हे बघा, भारतीय जनता पक्ष हा नेहमी विकासाच्या दृष्टीने या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्यानंतर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, तसंच भाजपचे सर्वासर्व या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, आपण पाहत आहे त्यांची विजन आहे तो. अहो किती स्कीम, ज्या स्कीम आपल्याला माहीत पण नाही आहे, गोरगरीब जनतेला म्हणा, आरोग्याची म्हणा, वेगवेगळ्या स्कीम्स त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून जे काय चालू आहे, जी काय विकास कामांचा धडाका आहे, तो कोण त्यांना कम्पॅरिझनच नाही हो. आणि आता आपण ज्या व्यक्तीचं नाव घेतलं, संजय परब, तो माझा मित्र आहे. खरोखरच सावंतवाडीची संस्कृती दीपक भाई यांनी संस्कृती जपली होती, परंतु आता जर बघितलं तर मला वाटतं दीपक भाईंना मे बी त्याचा पश्चाताप होत असेल की अरे बापरे, काही दिवसापूर्वी काय होतं आणि मी हे काय आता बरोबर घेतलंय, असं कदाचित त्यांना वाटू शकतं.
हो.
पण काही गोष्टी त्यांच्याकडनं मला अपेक्षित नाही आहेत. ते माझे मित्र आहेत, माझ्याबरोबर असताना त्यांची वर्तणूक, त्यांचं सगळं आचार विचार खूप चांगले होते. पण आता असं काय झालं की तिकडे गेल्यानंतर त्यांचे विचारच बदलले. एनिहाव, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, मी त्याबद्दल जास्त काही भाष्य करू इच्छित नाही.
आपण म्हणूनच ठीक आहे, दीपकभाईंच्या तब्येतीचा मुद्दा असेलही, परंतु याच कारणामुळे कुठंतरी दुसरी बाजू जर बघायला गेलं तर दीपकभाई थोडंसं या निवडणुकांपासून लांब आहेत असं वाटतं.
कसं माहिती आहे, दीपक भाई खरोखरच सावंतवाडीची संस्कृती जपणारी व्यक्ती आहे. दीपक भाई खरोखरच सावंतवाडीचे आचार विचार जपणारी व्यक्ती आहे. परंतु त्यांनी या सावंतवाडीच्या जनतेला काही गोष्टी आवडल्या नाहीत. त्या गोष्टी म्हणजे आजूबाजूला असलेले लोक, जे आजूबाजूला पूर्वी लोक होते, उदाहरणार्थ बबनराव, विलासराव, सुरेश भोगटे, राजू बेग, ह्या व्यक्ती कुठे आहेत आज?
हो.
अफरोज राजगुरू कुठे आहेत व्यक्ती, का गेल्या? याचं आत्मचिंतन भाईंनी करावं असं मला या ठिकाणी सांगावंसं. आणि आपण म्हटलं तब्येतीचा विषय, जर भाईंची तब्येतच बरी नव्हती तर विधानसभेला भाईंनी थोडा वेगळा विचार करायला हरकत नव्हतं. आपली जर तब्येत साथ देत नाही, आपल्या जर बरं वाटत नाही तर विधानसभा लढवायची गरज नव्हती. ठीक आहे, एनी निवडून आले. आता तब्येतीचं कारण सांगायचं नाही तर तब्येत सांगून लोकांना भावनिक करणं हे काही योग्य नाही असं मला या ठिकाणी वाटतं.
काल सभा झाली जी या ठिकाणी जाहीर सभा झाली भाजपाची सावंतवाडीमध्ये, त्या ठिकाणी पालकमंत्री असं बोललेत की ये अंदर की बात है, दीपक भाई हमारे साथ है. खरंच साथ है?
I don't know कसं आहे त्यांचे शेवटी वरच्या लेवलचे रिलेशन आहेत. मी एक सावंतवाडीतला नागरिक आहे आणि एक सावंतवाडीतला ॲडव्होकेट. गेले 30 वर्ष मी या ठिकाणी प्रॅक्टिस करतोय. आता पालकमंत्री साहेब बोलतात म्हणजे त्यात 100% तथ्य असणार ना. बघा, भर प्रचारसभेत जर पालकमंत्री महोदय बोलतात तर पालकमंत्री महोदयाच्या शब्दांकडे, त्याच्या त्या डायलॉगकडे दुर्लक्ष करून चालणार नाही साहेब, हे पण लक्षात घ्यावं लागेल.
निरवडेकर सर, मला खरं तर जाणून घ्यायचं आहे, उबाठा आहे, शिंदेची शिवसेना आहे, काँग्रेसही या निवडणुकीमध्ये उतरले, सर्वच पक्ष उतरले. या सर्वांचे पॅनल आणि तुमचं बीजेपीचं पॅनल यामध्ये नेमका फरक काय?
हे बघा सर, <clears throat> मी आपल्याला सुरुवातीलाच सांगितलं, मी प्रत्येक प्रभागातली मी अगदी माझे नावं तोंडपाठ आहेत.
हो हो
मी ती नावं आपल्याला का सांगितलं? अहो बबनराव नॉन करप्टेड माणूस, गेली पहिल्यांदा पाच वर्ष एक टर्म, त्यानंतर 2.5 वर्ष दुसरी टर्म, 7.5 वर्षात सावंतवाडीतल्या एकाही नागरिकांनी सांगावं की बबनरावांनी माझ्याकडनं या या कामासाठी 5 पैसे घेतले किंवा 1 रुपये, अगदी नॉन करप्टेड माणूस.
हो
आमचं पॅनल जे आहे ईच अँड एव्हरी पर्सन, आता माझं मी तुम्हाला सांगायची गरज नाही, आम्ही वकील व्यवसायाबरोबर कित्येक गोरगरीब जनतेला, कित्येक लोकांना मदत करत असतो.
हो
तसंच माझ्याबरोबर सगळे पॅनलची मंडळी जी आहेत वेल एज्युकेटेड आहेत, अतिशय सुसंस्कृत अशी माणसं आहेत. त्यांची भाषा बघा हो, आमचा एक तरी उमेदवार समोरच्या व्यक्तीवर अलिगेशन करतो का?
हो.
नाही. आमचं विजन एकच आहे, विकासाचं विजन. आम्ही कोणावरही अलिगेशन करत नाही, कसल्याही प्रकारचे आरोप करत नाही, खालच्या पातळीवरची भाषा आम्ही वापरत नाही. त्यामुळे आमचं पॅनल हे उत्कृष्ट पॅनल आहे आणि मला खात्री आहे ज्या ठिकाणी किंग मेकर वावरतात आमचे रवींद्रजी, त्या ठिकाणी विजय हा निश्चित असतो, यात कोणतीही तीळ मात्र शंका नाही, असं माझं ठाम मत आहे.
निरवडेकर सर, भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत सौ श्रद्धा लखमराजे सावंत भोसले या ज्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या, चक्क राजघराणं निवडणुकीच्या रिंगणात उतरलंय. सावंतवाडीकरांच्या मनात नेमकं काय चाललंय? कारण की आपण या सगळ्यांमध्ये नेहमी वावरत असता, म्हणून मुद्दाम हा प्रश्न आपल्याला विचारतोय. सावंतवाडीकर राजघराण्याच्या सोबतीला राहतील?
बघा साहेब, आपण काल रवींद्रजींचं भाषण जर ऐकलं तर चव्हाण साहेबांनी आपल्या भाषणात या संस्थान काळात पूर्वी sawantwadi कशी होती, संस्थान काळात राजे सावंतवाडीसाठी काय विचार करत होता, पाण्यासाठी त्यावेळी पाळणेकोंड धरणाचा त्याने विचार केला, लाईट येण्यासाठी त्यावेळी त्या लोकांनी विचार केला.
हो.
त्यांचे पूर्वज म्हणजे गेले कित्येक पिढ्या यांचं सावंतवाडीवर उपकार आहेत. आज जर आम्हाला कुठचीही गोष्ट सावंतवाडीतल्या नागरिकाला सुरू करायची असेल, पाटेश्वरकडे आम्ही नारळ ठेवल्याशिवाय कसलीही गोष्ट सुरू करत नाही. म्हणजे आमचं जे मेन आमच्या सावंतवाडीचा जो आधारस्तंभ श्री पाटेश्वर महाराज हे तिथेच आहे हो साहेब, राजवाड्यात. आणि आपण गेले कित्येक वर्ष बघताय संस्थांचे राजे महाराजे, याच्यापूर्वी बापूसाहेब महाराज आमदार होते, त्याच्यानंतर शिवरामराजे भोसले आमदार होते. या गोष्टी आपल्याला माहिती आहे. मध्ये कसं झालं की थोडंसं ते राजकारणापासून लांब गेले, पण आता जर त्यांना जर मानसिक त्यांची इच्छा असेल, त्यांची भावना असेल, लोकांच्या प्रती त्यांना प्रेम द्यायचं असेल आणि ते जर कुठेतरी नगराध्यक्ष म्हणून इथे क्लेम करतायत, तर माझं ठाम मत होतं की दीपक भाईंनी सुद्धा या गोष्टीचा विचार करून जर नगराध्यक्ष राजघराण्यातून येतो तर त्यांनी या सीटसाठी 100% कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे होतं, 10-10 सीट मागितले पाहिजे होते आणि ही इलेक्शन बिनविरोध करायला हवी होती, असं माझं या ठिकाणी ठाम मत आहे.
बर. निरवडेकर सर, खरं तर आता आपण श्रद्धाराजे भोसले यांच्याबाबत बोलतोय, तुम्हाला नेमके त्यांच्यातल्या कुठल्या गोष्टी भावतायत? आपण एक उमेदवार आहातच, परंतु निरवडेकर सर, आपली जी किमया आहे ही किमया सावंतवाडीकरांनी नगराध्यक्ष पदाच्या यापूर्वीच्या निवडणुका असतील, अन्यथा विधानसभेच्या निवडणुका असतील, विशालजी उभे होते त्यावेळी ही सगळी किमया अनिल निरवडेकर, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर या नावाची पाहिलेली आहे. म्हणून मुद्दामून हा मी प्रश्न आपल्याला घेतोय. श्रद्धा सावंत भोसले ज्या आता उमेदवार आहेत त्यांच्याबाबतचं तुमचं प्रेडिक्शन नेमकं काय?
बघा, श्रद्धा लखमराजे भोसले जे आहेत वेल एज्युकेटेड आहेत, वेल मॅनर्ड आहेत.
हो हो.
आजकाल कसं आहे, नुसतं एज्युकेशन असून साहेब उपयोग नाही हो, संस्कृती पण लागते. माझ्याकडे पैसा जर आहे तर त्या पैशाचा माज येऊन उपयोग नाही. पैसा जर असला तर माणसाने जमिनीवर राहून एखादी गोष्ट केली पाहिजे, त्याचा माज नाही यायला पाहिजे. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे श्रद्धाराजे भोसले आहेत. श्रद्धाताई खरोखरच काल माझ्या वॉर्डमध्ये होत्या, 10 नंबर वॉर्डमध्ये. श्रद्धाताई फिरताना खरोखर त्यांची जी बोलण्याची वागण्याची पद्धत आहे, ज्या पद्धतीत ते प्रचार करतायत, त्यांच्या मला वाटतं त्यांच्या एज्युकेशनचा फायदा हा नक्की सावंतवाडीसाठी होईल. त्यांची जी डिसिप्लिन, वागण्याची पद्धत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सावंतवाडीची जी फायदेशीर होईल ती म्हणजे भ्रष्टाचार मुक्त आपली सावंतवाडी नगरपालिका होईल किंवा नगर परिषद होईल, अशी मला या ठिकाणी श्रद्धाताईंबद्दल खात्री वाटते.
सर, आपण ज्येष्ठ विधिज्ञ आहात, त्याचप्रमाणे समाजातही वावरताय, सावंतवाडीशी देखील आपली तितकीच ताकदीनं नाळ जोडली गेली. प्रभाग क्रमांक 7 मध्ये काय होईल, संजीव परब की उदयजी?
कसं माहिती आहे की संजू परब हे माझे मित्र आहेत, पण राजकारणात कोण कोणाचा मित्र नसतो. 3 डिसेंबर नंतर संजू परब माझे मित्र आहेत. आज जर तुम्ही माझा मोबाईल नंबर बघितला तर संजू परबचे नंबर मी रिजेक्ट लिस्टमध्ये टाकलेले आहेत. माझे मित्र आहेत पण मोबाईल नंबर मी रिजेक्ट लिस्टमध्ये टाकलेले आहेत. राजकारणात कोण कोणाचा मित्र नाही आणि परमनंट शत्रूही नाही.
बर
त्यामुळे 3 डिसेंबरला नक्कीच त्या ठिकाणी उदय नाईक जे आहेत ते काहीतरी किमया करतील असं मला ठाम विश्वास या ठिकाणी द्या असं वाटतं. कारण सगळ्याच गोष्टी मी मीडियासमोर बोलल्या तर संजू परब अलर्ट होतील. Thank you.
बर बर. अगदी एक दोन शेवटचे माझे प्रश्न आहेत. बघापासून 2-3 वेळा मी तो उल्लेख ऐकला, संजीव परब माझे मित्र आहेत. मित्र एवढ्या बदनामीकारक, एका स्त्रीची बदनामी व्हावी अशा पद्धतीच्या पत्रकार परिषदा घेऊन वक्तव्य करतायत, राजघराण्यावरती बोलतायत, विशालजींची अवकातही त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये काढलेली. अशा पद्धतीची भाषा ही सावंतवाडीच्या संस्कृतीला कुठेतरी बाधक आहे असं पत्रकार म्हणून आम्हाला वाटतं. मित्राला तुम्ही नेमका काय सल्ला द्याल?
बट नॅचरल मित्राला मी एकच सल्ला देईल, बाबा रे, तू नगराध्यक्ष पदाला ज्यावेळी उभा होतास त्याच्या अगोदरचा जो तू व्यक्ती होतास त्या त्या परत त्या फॉर्मॅटमध्ये ये. सावंतवाडीची संस्कृती वेगळी आहे. सावंतवाडीच्या संस्कृतीमध्ये वावरताना आचार विचार दीपक भाईंचे घे. दीपक भाई ज्या पद्धतीने वागतात तसं वागायचा प्रयत्न कर. 100% त्याच्याकडनं ते होणार नाही, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे.
सावंतवाडीचे आचार विचार संस्कृती त्याने जपावं. असंच इलेक्शन काय 2 डिसेंबरला संपतील हो, आपण सावंतवाडीत परत एकमेकाला भेटणार आहोत. त्यामुळे प्रत्येकाने आपली पातळी ठेवूनच वक्तव्य करावे, पातळी सोडून कुठची वक्तव्य करू नये असा मी या ठिकाणी संजू परब यांना सल्ला देईन.
निरवडेकर सर, अगदी शेवटचा प्रश्न आहे. सावंतवाडीकरांनी आपण तर विकासाचा अजेंडा मांडताय भारतीय जनता पार्टी या पॅनलच्या माध्यमातून, सावंतवाडीकरांनी नेमका आपल्यावरती विश्वास का ठेवावा आणि नेमका या सर्व सावंतवाडीकरांना आपण आवाहन काय करावं?
बघा साहेब, मी आपल्याला असं सांगतो की सावंतवाडीचा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम असा आहे की सावंतवाडीची ड्रेनेज सिस्टीम, त्यानंतर असे अनेक असंख्य प्रश्न आहे, वीज वाहिनी जी अंडरग्राऊंड झाली पाहिजे. त्याच्यानंतर आपण जर प्रत्येक प्रभागात बघितलं तर रस्त्याचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे या ठिकाणी पाणी. पण मला वाटतं बबन साळगावकर ज्यावेळी होते त्यावेळी पाण्याचा प्रॉब्लेम मोस्ट ऑफ प्रमाणात कमी झालेला आहे.
हो हो.
परंतु मी या ठिकाणी आपल्याला या आपल्या माध्यमातून, kokanshahi या न्यूजच्या माध्यमातून सावंतवाडीच्या जनतेला असं सांगेन की आमचे संपूर्ण नगरसेवकाचं पॅनल जे आहे, श्रद्धाताई जे आहेत, या पॅनलचं व्हिजन एकच आहे, सावंतवाडीचा विकास, सावंतवाडी भ्रष्टाचार मुक्त करणे. त्यानंतर सावंतवाडीमध्ये ज्या ज्या गोष्टी आम्हाला भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून आणता येईल, देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून आणता येतील, पालकमंत्री साहेब नितेशजी राणे यांच्या माध्यमातून आणता येतील, खासदार नारायण राणे साहेब यांच्या माध्यमातून आणता येईल, ते ते सगळे निधी, ते ते फंड्स आम्ही सावंतवाडीसाठी या ठिकाणी आणू. सावंतवाडी याच्यानंतर अगदी भूलथापांना बळी न पडता या ठिकाणी आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या वतीने 100% सावंतवाडीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची डेव्हलपमेंट दिसेल अशीच या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो. आमचा मुद्दा विकासाचा मुद्दा आहे. विकास या मुद्द्यावर आम्ही ठाम ठाम आहोत. कुठच्याही प्रकारे आम्ही कोणावरही कसल्याही प्रकारचे अलिगेशन करणार नाही असं आम्ही पाटेश्वर चरणी जाऊन नतमस्तक होऊन तिथे शपथच घेतलेली आहे.
मुलाखत संपता संपता मुद्दामुळे एक शेवटचा प्रश्न लक्षात आला, कारण की या प्रश्नाशिवाय ही मुलाखत पूर्ण होणार नाही, त्यात आपण विधिज्ञ आहात. सर, मला खरंच जाणून घ्यायचं आहे, मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचा नेमका मुद्दा काय आहे सावंतवाडीतला? नेमकं ते अडकलं कुणामुळे आणि का?
मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व्हायला मी बरेचसे डॉक्टर आहे, डॉक्टर तेंडुलकर, डॉक्टर ऐवले, बऱ्याचशा डॉक्टरांना पर्सनली गेलो. आपण बघितलं असेल मध्यंतरीच्या पिरियडमध्ये सावंतवाडीमध्ये फिजिशियनचा मेन प्रॉब्लेम होता.
हो हो.
चव्हाण साहेबांच्या माध्यमातून, विशाल परबच्या माध्यमातून तो फिजिशियनचा प्रॉब्लेम आम्ही सॉर्ट आउट केला. फिजिशियन त्या ठिकाणी आम्ही नेमला. हो साहेब, मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल म्हणजे काय आहे? काय तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर देणार? डॉक्टर लोक येणार, ते राहणार कुठे? त्यांची मुलं शिकणार कुठे? त्याच्या संदर्भात तुमच्या योजना काय आहेत? बरं, जिथे तुम्ही हॉस्पिटल करताय ती जागा कोणाची आहे? ती जागा जरी हे सांगतात असं की इलेक्शनच्या अगोदर सांगितलं, चला उद्यापासून हॉस्पिटलची कारवाई चालू, त्याच्या अगोदर 5 वर्ष तेच, मध्ये परत तेच. पण ते व्हायला कायदेशीर सगळ्या प्रोसिजर पूर्ण व्हायला पाहिजे. कायदेशीर अडथळे आहेत त्यामध्ये, ते अडथळे पूर्ण झाले. आपल्याला माहिती असेल की त्या ठिकाणी रिट पिटिशन चालू आहे हायकोर्टमध्ये.
हम्म.
त्या रिट पिटिशनमध्ये तो नाही रिट पिटिशन म्हणत, जो आता PIL केली ते नाही म्हणत, राजघराण्याचा पर्सनल मॅटर हायकोर्टमध्ये चालू आहे.
बर बर. हम्म.
त्या मॅटरमध्ये हायकोर्टने स्टे दिलेली आहे.
हम्म.
आता जर हायकोर्टने जर स्टे दिली तर भाई कुठच्या जमिनीवर हॉस्पिटल बांधणार हे परमेश्वराला माहिती आहे, आम्हाला माहीत नाही.
निरवडेकर सर, आपण खरं तर ह्या मुलाखतीमध्ये सविस्तर चर्चा केली, वेळही दिलात, आपल्याला धन्यवाद देतो आणि आपल्या पुढील वाटचालीला आमच्या kokanshahi टीमकडनं देखील शुभेच्छा देतो. अशाच काही उमेदवारांपर्यंत आपण पोहोचणार आहोत. त्यांचे विजन्स एकूणच त्या मतदारसंघापुरते असतील किंवा त्या प्रभागापुरते, जिल्हा नगर परिषदे पुरते मर्यादित असतील, हे सर्व विषय त्यांचे विजन्स आपण समजून घेणार आहोत. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi. धन्यवाद.
Thank you, thank you very much.